नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. Sujay Vikhe व निलेश लंकेच्या विरोधात ओबीसी उमेदवार आल्याने ओपनिंग फोलवर आनंदून न जाता मतदारसंघातील मतदार कोणाच्या बाजूने मतदान करतील याचा विचार करावा. मतदार आता हुशार व जागृत मतदार आहे. पाच लाख व दोन लाख मतांनी विजय होईल हा भ्रम आहे. खरं तर बारा बलुतेदार व मागासवर्गीय मतावर विजयाचं गणित अवलंबून आहे. मराठा आरक्षणाच्या वेळी सुजय विखे यांनी ओबीसीच्या विरोधात बोलल्याने ओबीसी समाज त्यांच्यावर नाराज हे विसरून चालणार नाही. आमदार निलेश लंके यांनी सुद्धा ओबीसीच्या बाजूने आपली भूमिका मांडली नाही. तसेच अजित पवार गटाला निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे राहुल जगताप सोडले तर श्रीगोंद्यात त्यांना असा कुठला मोठा नेता सोबत नाही. तसेच ओबीसी मतदार सुद्धा मतदान करताना नक्की विचार करणार आहे. दिलीप खेडकर हे माजी विभागीय आयुक्त असल्यामुळे त्यांना ओबीसी मतदार मतदान करतील असा अंदाज बांधून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. इतर मतदार त्यांच्या मतावर विजयाचं गणित अवलंबून आहे. सुजय विखे यांच्या बरोबर विद्यमान आमदार असले तरी खासदारकीला मतदार कोणाला कौल देतात हे मतदान मोजणीला समजेल.
कोणाला? मग ही निवडणूक सुद्धा अशी रंग रंगत का आली नाही या निवडणुकीला? एका बाजूला धनशक्ती त्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही लय लोकसभेच्या निवडणुकाला बघितल्या असाल, पण एवढी निवडणूक लोकांनी हातात घेतली निवडणूक पाहिली का तुम्ही? हे सगळे सिनियर लोक आहे, बघितली की निवडणूक? ग्रामपंचायत वगैरे निवडणुकीला उत्स्फूर्त लोक बाहेर पडतात. अहो आता लोकसभेच्या निवडणुकीला उत्स्फूर्त लोक बाहेर पडले तर प्रत्येकाने निवडणूक ठरवले, सगळ्यांचा निर्णय झालाय. आता जनतेने निवडणूक हातात घेतली. मी त्या दिवशी शेवगावला गेलो, शेवगावचे लोक माझ्याकडे आले, मला म्हणले आता तू जरी म्हणला ना मतं नको देऊ आम्हाला, तरी आम्ही तुलाच मतं देत असतो म्हणून. म्हणजे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे. आता सगळ्यांनी राजकीय भाष्य केले.
आता झालं गावामध्ये बसल्यानंतर सर्वसामान्य लोक पारावर बसले का ते पोपट उडत उडत एखाद्या झाडावर बसायचे, ते म्हणायचे लालू को वोट दो, लालू को वोट दो, लालू को वोट दो. लोक म्हणाले अरे आकाशवाणी उरायली, आकाशवाणी, देव सांगतोय लालूला वोट दो, आला गडी निवडून द्या, काय बोलावं सांगा काय आता. म्हणजे मी असा विचार करतो काय केलं पाहिजे. आणि वास्तविक घटना आहे बरं का, म्हणजे लालू मुख्यमंत्री झाले त्या काळात. आता मी समजा झाडाखाली बसलोय, थकून झोपलेलो आहे एखाद्या उन्हातानाचं, आणि वरतून आवाज आला लालू को वोट दो. मी पाहतोय काय आलो बघ, लोक आकाशवाणी झाली, परमेश्वरांनी सांगितलंय, देवदूत आले, असे पाचशे पोपट होते.
अशा पोपटांपासून सावध राहा. हे पोपट बोलत राहतील, पण ते बिहार आहे, हे अहिल्यानगर आहे, एवढाच फक्त फरक आहे. इथला माणूस हा कुठल्याही भूलथापाला बळी न पडता त्याला जे करायचं ते करणार आहे. समोरच्या व्यक्तीला दोष देऊन उपयोगही नाही. त्याची पहिलीच लोकसभा आहे, त्याला अजून माहीत नाही कसं कसं असतं. आमच्या परिवाराची चौथी आहे, आम्हाला सगळे ओळखून आहेत. आम्हाला माहिती आहे कधी काय वाटत, काही कधी काय वातावरण पेटवायचं वाटायचं नाही बरं का. परत तुम्ही म्हणायचं आहे ते शब्द माझ्या तोंडातून चुकला तो म्यूट करा. हल्ली काय काही बोललं का लगेच cut edit cut edit circulate cut edit circulate. म्हणजे माणसाने, अहो खरं सांगतो, आता एवढ्या उन्हाळ्यामध्ये आपण फिरतो, कुठं वाटतं बा थांबावं जरा, रस्ता डोंगर थाट आहे, आपल्याला वाटतं बा थोडंसं विश्रांती घ्यावी, पाणी जास्त झालंय पिले आपण बाजूला थांबावं की नाही. त्याला जाताना भीती अशी वाटतं कोणी व्हिडिओ काढून राहिला की. त्यामुळे आपण चौथ्या वेळेस चौथी टर्म असल्यामुळे म्हणजे आजोबांच्या दोन झाल्या आणि आमच्या माझी दुसरी आता आहे, तर चौथी वेळ आहे. मला माहिती आहे काय आहे, कसं आहे, कसं करायचं, त्यांना अजून माहीत नाही. त्यांना अहिल्यानगरचा आवाका नाही. हळूहळू कळल श्रीगोंदा कसं आहे, कर्जत जामखेड कसं आहे, राहुरी कसं आहे. दादांची पीएच डी झाली, त्यांनी उभं राहायच्या अगोदर एकदा तरी दादांना येऊन भेटून की नाही बा तुम्ही आम्हाला मदत करू शकत नाही, पण मला श्रीगोंदा जरा समजून सांगा. दादांनी अर्धा तास जरी समजून सांगितलं असतं ना, त्यांनी फॉर्मच भरला नसतं. शाय सांगतो, इथं लोक प्रामाणिक, नैतिक, स्वाभिमानी, वैचारिक, सुसंस्कृत आणि धार्मिकतेच्या कल असलेल्या माणसालाच मतदान टाकता हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. निकाल काही बदलत नाही. मी मागची लोकसभा केली, अशीच चर्चा असायची, आले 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 आले, हे नातेवाईक आहे, हे गावात वातावरण टाईट आहे, असं आहे तसं मी ऐकून घ्यायचो, निवांत बसून राहायचो. मग ठीक आहे बाबा, काय करायचं आता, उमेदवार सगळं सोसून जावं लागतंय पुढे चला. हो बरोबर तुमचं म्हणणं. काय झालं, मतपेट्या उघडल्या, किती मताधिक्य भेटलं? तीन लाख. कार्यकर्त्यांना माझी विनंती एकच आहे. काही कार्यकर्ते झेंडे सर मला मध्ये भेटले, ते म्हणते साहेब तुमची उमेदवारी जाहीर होऊन पंधरा दिवस झाले, काही नियोजनच नाही आपलं.
आता मला माझ्या सगळे प्रेमाचे लोक आहेत त्यामुळे मला माहिती आहे. थांबा, शांतता धरा. तीस दिवस आहेत मतदान, हळूहळू हळूहळू आपल्याला पुढे जायचं. आणि या सगळ्या प्रवासामध्ये माझी आपल्या सगळ्यांना विनंती एकच आहे की आज आपण आलेला प्रत्येक व्यक्ती जेव्हा समाजामध्ये जातो, एखाद्या लग्नाला गेले, एखाद्या दहावीला गेले, एखाद्या सत्यनारायणाला गेले, एखाद्या कार्यक्रमाला गेले, तर स्वाभाविक आहे की तुमच्या शेजारी बसणारा व्यक्ती हा पहिला प्रश्न काय विचारतो, कुठले तुम्ही? मी श्रीगोंद्याचा आहे, मी नगरचा आहे. बरं, दुसरा प्रश्न काय असणार, काय वातावरण तुमच्याकडे? बरोबर. मग आपल्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता विश्लेषण करायला सुरू करतो. हे आहे जरा तुमचं म्हणणं आहे बरोबर, मी काय नाही नाही येणार आपलाच माणूस बरं का, पण जरा काय थोडंसं ताकद आपल्याला लावावं लागणार यावेळेस. तो म्हणतो नाही नाही असं कसं नाही, अरे बाबा मी सांगतो काय, खासदार सुजय विखे होणार त्यात काही सांगा कसं आता घास आहे का, पण थोडंसं आपल्याला जागरूक राहावं लागेल, नियोजन वाढवावं लागेल. त्याच्या मनातल्या भावना मला माहिती आहेत. पंधरा मिनिटं संपल्यानंतर मग शेवट निष्कर्ष काय निघाला की सुजय विखे खासदार होणार. पंधरा मिनिटं त्या चर्चेनंतर आपल्या कार्यकर्त्यांनी हा प्रश्न विचारल्यानंतर पहिल्या सेकंदातच सांगायचं वातावरण काहीच नाही, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार आणि खासदार भारतीय जनता पार्टीचाच होणार. संपला विषय. काय विश्लेषण करत बसलं त्याच्याबरोबर? बरोबर शेजारी बसलाय, त्याच्या गावात काय परिस्थिती ते तरी पहा. त्याला गावात कोणी विचारतंय का? तो पाच मतीचा गडी, तो पाच मताचा गडी, आणि तो एकदम जोरात विश्लेषण करू राहिला. तर काही लोकांना सवय ती विश्लेषण करायची, त्याला काही नाकारता येत नाही, जुनी सवय असते. काही लोक असे कागदावर घेऊन बसतात, पारनेर हा, श्रीगोंदा हा, कर्जत हा, जामखेड. आता ते जुने आकड्याची सवय असते ती केसरी पेपरची, ते आकडे लिहितात ते असं असं. आणि लगेच पंधरा मिनिटामध्ये मोदीजींचे दहा वर्षाचं काम, सुजय विखेचं पाच वर्षाचं काम, दादांचं पाच वर्षाचं काम सगळं मागं ठेवून एक टपरीमध्ये एखादा सर्वसामान्य विश्लेषक आमच्या मोदींचे दहा वर्ष, दादांचे पाच वर्ष आणि माझे पाच वर्ष काढून पंधरा मिनिटामध्ये निकाल लावून टाकतो. हा आमचा खासदार निवडून आलाय पहा. पन्नास.
आपल्यामध्ये उर्मी आणि आपल्याला चेतावणी देऊन सगळ्यांना एकत्र केलेलं आहे. आणि याचा पुढे जाऊन त्या ठिकाणी सगळ्यांचंच असं म्हणणं होतं की ओबीसीचा एक पक्ष स्वतंत्र असला पाहिजे, त्या ठिकाणी भुजबळ साहेबांनीच पुढे व्हावं अशी सर्व नेत्याची त्या ठिकाणी विनंती होती. पण काही गोष्टीमुळे भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी पक्ष काढता आलेला नाही, म्हणून त्यांचा आशीर्वाद घेऊन प्रकाश अण्णा शेंडगे यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाची स्थापना केलेली आहे. आणि या पक्षामार्फत महाराष्ट्रामध्ये फक्त ओबीसी उमेदवाराला, ओबीसी माणसालाच उमेदवारी देऊन त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका लढवल्या जात आहेत. आणि आपला जो काही अहिल्यादेवी, ज्याला पूर्वी आपण अहमदनगर म्हणत होतो, की त्या अहमदनगर दक्षिण मधून आता या ठिकाणी या पक्षाने मला म्हणजे दिलीप खेडकर, मी पाथर्डीकडचा आहे, तर मला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपल्याला बाकीच्या पुढच्या गोष्टी बोलण्याच्या अगोदर मी थोडासा माझा तुम्हाला परिचय देतो. मी दिलीप कोंडीबा खेडकर, माझं मूळ गाव जे आहे तर पाथर्डी तालुक्यातील भाडगाव हे गाव आहे.
शांत बसा. सर्वांनी शांत बसा, पत्रकार परिषद चालू आहे.
माझे वडील हे शेतकरी, एक अल्पभूधारक शेतकरी, त्याचबरोबर त्यांनी दोन वर्ष साखर कारखान्याला जाऊन ऊसतोड ऊसतोडणी केलेली आहे. आणि त्यांच्याबरोबरच मला त्या ठिकाणी दोन वर्ष माझी शाळा बुडून कारखान्यावर जावं लागत होतं. त्यावेळेस आपण त्याला बेलापूर असं म्हणायचो. आणि अशा परिस्थितीमधून जेव्हा आमच्याकडे भगवान बाबा म्हणून एक मोठे संत होऊन गेले आणि ते एक लोकांना सांगायचे की गरज पडली तर जमिनी विका, परंतु आपल्या मुलांना शिकवा. आणि त्या मंत्रामधून माझ्या वडिलांनी ऊसतोडणी करण्याचं बंद केलं आणि आमच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं. शिक्षण अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या ठिकाणी बसायला खोल्याही नव्हत्या, पुस्तकं आणि बाकीच्या गोष्टी तर नंतरचा भाग होता, अशा परिस्थितीमध्ये शिक्षण घेत अठराव्या वर्षी मी नोकरी करायला सुरुवात केली आणि नोकरी करत करत त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा देऊन मी क्लास वन अधिकारी झालो. क्लास वन अधिकाऱ्याचं मला प्रमोशन करत करत मी विभागीय आयुक्त या पदामध्ये त्या ठिकाणी मजल मारली. परंतु मी माझ्या गावाकडं येणं, माझ्या गावाची मी नाव तुटू दिली नाही. प्रत्येक वर्षातून कमीत कमी तीन ते चार वेळेस तरी मी आमच्या गावाकडे जायचो आणि बाकीचे जे काही कार्यक्रम असतील, लग्न असतील, त्या त्यासाठी तर जावंच लागत होतं. आणि असं मला त्या ठिकाणी जाणवत होतं की ज्या परिस्थितीमध्ये आपण शिकलेलो आहोत त्या परिस्थितीमध्ये काही बदल झालेली नाही. गाव आहे तसंच आहे, माझी शाळा आहे तसंच आहे, पाण्याची तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून एक सात वर्षापूर्वी मी ठरवलं की नाही, आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मग आमच्या गावाकडं पाणी फाउंडेशनचा जो काही स्पर्धा होत्या त्याच्या माध्यमातून दोन वर्ष त्या ठिकाणी भाग घेऊन पाण्यासाठी मी खूप काम केलं. नंतर ते काम करत असताना राजकीय मंडळीने विरोध केला, म्हणून मी माझ्या पत्नीला ग्रामपंचायतीसाठी उभं केलं आणि प्रथम महिला थेट निवडणुकीमधून त्या प्रथम महिला सरपंच झाल्या आणि त्या माध्यमातून त्या माध्यमातून शिक्षण असेल, तुमचं आरोग्य, शेती, पाणी, पर्यावरण अशा अनेक क्षेत्रामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाहिजे तर तुमच्या कोणी माहितीतले असतील, इथं बरेच जणांचे नातेवाईक आमच्या गावातले आहेत, तर त्यांच्याकडूनही तुम्ही खात्री करून घेऊ शकता. एक आदर्श खेडं बनवण्याच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आमचा जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आम्ही त्यामध्ये सक्सेस झालेलो आहोत. मग हे कामं करत असताना आजूबाजूच्या गावातूनही मागण्या सुरू झाल्या की अ साहेब थोडंसं आमच्या भागातही तुम्ही लक्ष द्या. मग छोटे मोठे आता समजा एखाद्या गावामध्ये पाण्याची खूप समस्या आहे, तहसीलदार तुमचा पाणी टँकर करायला उशीर लावतोय, तर मग त्या गावाला टँकरचा पाणी पुरवठा करणे, कुठं रस्त्याचे छोटे मोठे पूल असतील तर ते स्वखर्चातून करणे, स्मशानभूमीला रस्ताच नाही ते करणं, शाळेमध्ये पुस्तकं देणं, स्पर्धा परीक्षा केंद्र उघडणं, असे अनेक गावोगाव जाऊन झाडं लावणं, असे अनेक उपक्रम आम्ही मागील सात वर्षापासून त्या ठिकाणी राबवत होतो. सगळ्यात महत्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो आपला जो काही दक्षिण अहमदनगर आहे तर हा पूर्ण तुमच्या इथं दिसतंय काही ठिकाणी पाणी किंवा काही हिरवगार दिसतंय, परंतु जर खालचा जर भाग घेतला तुम्ही पाथर्डी, शेवगाव, जामखेड, कर्जत आणि तुमचाही बराचसा भाग, तर हा पूर्णपणे त्या ठिकाणी अगदी उजाड असा आहे, बिलकुल त्या ठिकाणी पाण्याची सोय दिसत नाहीये. म्हणून मी एक पाणी आपल्या भागामध्ये यावं म्हणून मागील सहा महिन्यापासून कंटूर सर्वे सुरू केलेला आहे. पहिले आम्ही पाथर्डी आणि शेवगाव तालुका घेतले. कंटूर सर्वेमध्ये ज्या ठिकाणी म्हणजे कृष्णा खोरे आणि गोदावरी खोरेमधून आपल्याला पाणी घेऊन यायचंय, खरोखरच त्याची लेवल मिळते का आपल्याला, ते पाणी आपल्यापर्यंत येऊ शकतं का, की फक्त राजकारण करायचं म्हणून रस्ते अडवायचे किंवा आंदोलन करायचे, पाणी आणणार पाणी आणणार, पण खरंच प्रॅक्टिकली ते पॉसिबल आहे का, याचा विचार करण्यासाठी आपण तो कंटूर सर्वे सुरू केलेला आहे. तिकडं जो कंटूर सर्वे आपण पुढे इकडं सगळ्या तालुक्यामध्ये सुरू करू आणि त्याच्याबरोबर आपल्याला ज्या